नमस्कार मी श्वेता पवार तिथे टी व्ही लाईवच्या श्री मनोजजी शिंदे साहेब सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस व माननीय पूज्य नगरसेवक ठाणे यांच्या नेतृत्वाखाली व उपस्थितीत पंचवीस ठाणे लोकसभेची इंडिया अलायन्स महाविकास आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे लोकप्रिय उमेदवार राजन बाबूराव विचारे यांच्या प्रचारात शांतीनगर काँग्रेस ऑफिस शांतीनगर भाजी मार्केट शांतीनगर वागले इस्टेट ठाणे ते कोणार्क सोसायटी अय्यप्पा मंदिर श्रीनगर वागले इस्टेट ठाणेपर्यंत मशाल यात्रेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी मनोज शिंदे सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस व नगरसेवक ठाणे कुमारी श्रुतिकाताई मनोज शिंदे श्री शरण खन्ना सोशल मीडिया समन्वयक ठाणे शहर युवक काँग्रेस श्रीकांत कांबळेसाहेब उपाध्यक्ष ठाणे शहर शिवा सिंग, थाने जिलासिंह उपाध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ठाणे जिला शहर श्री राम केवल यादव सचिव समाजवादी पक्ष ठाणे श्री हिरालाल गुप्ताजी सचिव समाजवादी पक्ष ठाणे धर्मिंदर अस्थाना चिटनीस राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ठाणे जिला शहर नारद पांडे सचिव ठाणे जिला शहर कांग्रेस दीपक दुसे चिटनीस कोपरी पांचपाक विधानसभा युवा सेना शिवसेना उद्धव ठाकरे बालाकार गायकवाड़ रायला देवी ब्लॉक अध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरदचंद्र पवार उपजिला प्रमुख शिवसेना, शिवसेना, शिवसेना राकेश कांबे सदस्य ठाणे जिला शहर सहकार विभाग कांग्रेस व सीपी तलाव वार्ड अध्यक्ष महादेव शिंदे अध्यक्ष विमुक्त भटकी जी विभाग ठाणे कांग्रेस बबन पांडे कार्याध्यक्ष ब्लॉक नंबर चार ठाणे जिला शहर सहकार विभाग कांग्रेस शिजू दासपान कन्हैया यादव कार्यध्यक्ष ब्लॉक नंबर चार ठाणे जिल्हा शहर काँग्रेस कृष्णा यादव व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आपल्याला माहिती आहे गेले वीस वर्ष गेले वीस वर्ष आपल्या विवाहचा विकास करू क्लस्टर करू पाणी देऊ अमुक देऊ तमुक देऊ म्हणून जिथे नेते या ठिकाणी मोठे मोठे झाले त्यांचे आपापले बंगले बंगले रंगले म्हणून तो आपण आपल्या इकडच्या इकडेच आहोत आणि म्हणून आपल्या या भागाच्या विकासासाठी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल आनंदीजे यांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल आपल्या घरी बसवायचं असेल तर पक्षनिष्ठ असलेल्या पक्षाचे निष्ठ असलेल्या इमानदार असलेल्या राजा विचारे यांना वीस तारखेला त्यांच्या प्रचंड मताने विजय करा विजय करा विजय करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आपली नुसार निशाण निशाण

और छात्र सारे जितने हैं सब परेशान हैं भारत देश ये लोकतंत्र की हनन हो रही है इसके लिए हम लोग कदम उठाए कि आज इस सरकार को अगर नहीं गिराया जाएगा देश में इसका आत्म जाएगा इतना अत्याचार गरीबों को जुर्म ढाया जा रहा है इसके लिए हम लोग आज कदम उठाए और इस सरकार को गिराने का साहस किया हम लोगों ने अपनी ताकत हम लोग बढ़ाने का कोशिश कर रहे हैं हम हमारे भाई समाज के लिए सरकार पे हम लोग मतदान इतना जबरदस्त होगा इस सरकार को हम लोग गिरा सकते हैं अधिकृत उम्मीदवार राजन बिचारे साहब को हम लोग समाजवादी पार्टी महाराष्ट्र के और थाना जिला के सभी समाजवादी पार्टी के कार्यकर्ता सब एकजुट होकर उनको जिताने का, का काम करेंगे और भारी मतों से जिता के जाएंगे और सभी कार्यकर्ता जो है कि मेहनत लगन से उनको जिताने का काम कर रहे हैं तीसर निवड़न देना लोकसभा पाठवा अपने सर्वे जे का मगने हैं जैसे क्या क्लस्टर की मगनी है अपने करपूर क्या मागण्य जे जो आप लोग त्रास होता है तो मगना पूर्ण करना आपस मता राजे विचारे साहब दयाची है आज की जी रैली है આપણે હિ સે બાદી બાળસાહેબે છે આદેશ સર્વે શિવસૈનિક આજે તે ઉપસ્થિત ઉદ્ધવ ઠાકરે સાહેબની જે કોરોના મધ્ય છાપ લો કદી જ વિસાર जरी ते घरी होते त्यांची तब्येत खराब होती तरी त्यांनी सर्व जनतेला आधार दिले बोलून सर्वांचं सांत्वन केले सर्वांना नीट मार्ग सांगितले आणि कोरोनाच्या बिकट काळामध्ये त्यांनी सरा महाराष्ट्रातल्या जनतेला धीर देण्याचं काम केले तर असं मोठं नेतृत्व त्यांनी करोनाच्या काळात केलेलं आहे आणि आम्हाला सर्वांना कोरोनाच्या काळात त्यांच्यामुळे खूप धीर भेटला होता आणि म्हणूनच आज आम्ही इथे या रॅलीमध्ये उपस्थित आहे आणि आम्ही सर्वांची इच्छा आहे